हजरत ख्वाजा शमना मीरा व हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या 651व्या उरुसाची चर्मकार समाजाचा गलेब अर्पण करून सुरुवात. मिरज येथे हजरत ख्वाजा शमना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या 651व्या उरुसाची सुरुवात आज चर्मकार समाजाच्या वतीने पारंपरिक चादर अर्पण करून करण्यात आली. पहाटेच्या वेळी चादर अर्पण करण्याचा मान चर्मकार समाजाला असून या विधीनंतरच उरुसाला अधिकृत प्रारंभ होतो अशी परंपरा आहे. या निमित्ताने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. भजन, कीर्तन आणि कव्वालीच्या जयघोषात गल्ली परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रासह कर्नाटक व इतर राज्यातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या परंपरेमुळे सर्वत्र सामाजिक सलोखा आणि बंधुत्वाचे दर्शन घडले. चर्मकार समाजाने श्रद्धा आणि भक्तिभावाने चादर अर्पण करून उरुसाची सुरुवात केली. फातेहा, सामूहिक दुवा, प्रार्थना तसेच कव्वालीचे कार्यक्रम पार पडले. उरूस काळात दरवर्षीप्रमाणे यंदाही शेकडो भाविक दर्शनासाठी येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. उरुसाच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे चित्र दिसून आले. हजरत ख्वाजा शमना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांचा उरूस हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा आणि मानवतेचा संदेश देणारा महत्त्वाचा उत्सव मानला जातो. गेल्या 651 वर्षापासून अखंडपणे चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहात जोपासली जात असून समाजात एकोपा संदेश देत आहे. यावेळी प्रशांत सातपुते, श्रीकांत सातपुते, हिरालाल सातपुते, विशाल सातपुते, उमेश सातपुते, अनिकेत सातपुते, दयानंद सातपुते आदी मानकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज मिरजमध्ये सर्व हिंदुस्थानातून आज मिरजमध्ये खाजा शमना मिराजसाहेब बाबा यांचा 651 उर्सनिमित्त सर्व भाविक हिंदू मुस्लिम तिथं ऐक्याचं हे प्रतीक आहे. तर खादिम समाज आणि चर्मकार समाज यांनी आज प्रथम आज चर्मकार समाजाचा मानाचा गलब आज पहिल्यांदा अर्पण करण्यात आला आणि रातभर आज इथं भाजी भाकरी वाटप करण्यात येत आहे. तसंच इथं खीर पण वाटप करण्यात येत आहे. खीर वाटप करण्यासाठी खादिम समाजानं मोठा पुढाकार घेऊन तिथं आज ती खीर वाटपचा कार्यक्रम चर्मकार समाजाबरोबर केलेला आहे. त्यामध्ये जास्ती करून मलिक मलिक शरीफ मसलत मित्रमंडळ ते मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतोय आणि लोकांची सेवा करतोय. त्याबद्दल मी चर्मकार समाजाच्या वतीनं त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच पुढं त्यांनी सर्वजण एकजुटीचं काम करून मिरजमध्ये ऐक्याचं काम मोठ्या प्रमाणात होतंय, असंच काम पुढं चालू ठेवावं आणि खाजा शमना मिरासाहेब बाबांना आमचा सर्वांचा नमस्कार करतो आणि उर्सानिमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना उर्सानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने आनंदात आणि सुखी समृद्धीत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसंच खाजा शमना मिरासाहेब बाबी मी चरणी त्यांच्या प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.